नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजश्री आपल्या indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजची लेटेस्ट बातमी. कापूस बाजार भावामध्ये 1000 रुपयांनी वाढ. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या लेखात आजचे चालू असणारे कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे चालू आहेत कापूस बाजारभाव या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्याला या लेखात खाली मिळणार आहे. बाजार समितीमधील संपूर्ण कापसाचे बाजारभाव आपण या लेखात पाहणार आहोत. तसेच सध्या पाहिले तर कापसाला जास्त बाजारभाव मिळत नाही. थोडेफार जिल्ह्यात कापसाचे बाजारभाव वाढताना दिसून येतात. चला तर मग पाहूया कापूस बाजारभाव. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाची आवक वाढत आहे आणि कापूस बाजारभाव हे आणखी सध्या जास्त प्रमाणामध्ये वाढलेले नाही. अनेक कृषी तज्ज्ञांच्या मते कापूस बाजारभाव हे येणाऱ्या काही महिन्यांमध्ये वाढतील असे कृषी तज्ज्ञांना वाटते. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.